Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला खास हॉस्टेलमध्ये राहणारे किंवा परदेशी राहणाऱ्या मुलांसाठी कांद्या पोह्यांची रेसिपी घेऊन आली आहे. खूप कमेंट यायचे का काकी, आई अगदी बनवते त्या पद्धतीने तुम्ही देखील कांद्या पोह्यांची सिंपल सोपी अशी रेसिपी अपलोड करा ना, म्हणून खास त्या मुलांसाठी आज मी तुम्हाला नॉर्मल आपले महाराष्ट्रीयन घरात बनणारे कांद्या पोह्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण एकदम सिंपल साधे रोजच्या नाश्त्यातले असे कांदे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी हे पाव किलो पोहे घेतले आहेत. हे पोहे आता मी चाळणीने चाळून स्वच्छ धुवून घेते. तुम्ही बघू शकता ह्या चाळणीनी, गहू चाळायच्या चाळणीनी पोहे हे मी चाळून घेतलेत आणि ना असे स्वच्छ धुवून ह्या चाळणीवर पसरवून ठेवले आहेत. हे बघा, पोहे पण आता छान कोरडे झाले आहेत. लगेचच कांदे पोहे बनवायला सुरुवात करूया. पोहे बनवण्यासाठी गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. पोह्यांना काय जास्त तेल लागत नाही. तेल पण छान गरम झालं आहे. आता मूठभर शेंगदाणे ते तेलावर टाकते. शेंगदाणे तेलावर थोडेसे परतून घ्यायचे. परतताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम थोडी लोवर ठेवायची आहे, म्हणजे ते जास्त न काळपट होत नाहीत. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे शेंगदाणे तेलावर छान परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटातच हे बघा शेंगदाण्यांचा असा तडतड आवाज येऊ लागला किंवा हे बघा असे ना थोडेसे मोकळे होतात, म्हणजे समजायचं आपले शेंगदाणे तेलामध्ये छान तळून झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चमचाभर राई घालणार आहोत आणि मी कांद्या पोह्यांमध्ये ना बडीशेप घालते, जिरं नाही घालत, चमचाभर बडीशेप आहे. राई थोडी तडतडली का फोडणीला आपण या हिरव्या मिरच्या घालूया आणि कढीपत्त्याची पानं. कधी मिरची आहे ना अगोदरच तेलावर घालायची, म्हणजे पोह्यांना चांगला तिखटपणा येतो. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, तो देखील ॲड करते. गॅसची फ्लेम लो करून कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. जो फोडणीच्या डब्यामध्ये आपला चमचा असतो ना, तो अर्धा चमचा हळद घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मी तेलामध्येच चवीप्रमाणे मीठ घालते, म्हणजे पोह्यांना व्यवस्थित मीठ सर्व बाजूनी लागलं जातं. आता व्यवस्थित हे आपण मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, पोहे छान कांदा वगैरे शिजेपर्यंत मोकळे मोकळे असे झाले आहेत. आता हे पोहे ॲड करूया. पोहे ॲड केल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मिक्स करण्या अगोदरच किती सुंदर रंग आलाय आपल्या पोह्यांना. अगदी आपण नाही का धाब्यावर वगैरे पोहे खातो सेम त्याच पद्धतीचा. हे बघा, पोहे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आहेत. पोहे व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता ह्याच्यामध्ये चमचाभर साखर घालूया. लक्षात ठेवा, साखर ना आवर्जून तुम्ही घाला, कारण का साखरेनी पोह्याला खूप छान टेस्ट येते. नंतर अर्धा लिंब पिळून घेणार आहे. जरी आपण खाताना लिंब वापरला तरी पोहे बनवताना जर तुम्ही लिंब ह्याच्यावर थोडासा स्क्वीज केलात ना तर पोहे खूप सुंदर लागतात. अगदी व्यवस्थित हे पोहे आपले मिक्स करून झालेत. आता 2 मिनिटांकरता फक्त वाफ काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवली आहे. 2 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या पोह्यांना छान वाफ पण आली आणि झटपट असे आपले हे कांदे पोहे तयार झाले आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ह्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं स्प्रिंकल करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाताना थोडी शेव पण घालू शकता. ओलं खोबरं ॲड केल्यानंतर कोथिंबीर स्प्रिंकल करूया. झटपट असे आपले महाराष्ट्रीयन नाश्त्यासाठी पोहे तयार झाले आहेत. आता हे तयार झालेले पोहे मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहे. सुंदर आणि झटपट असे तयार झालेले हे आपले कांदे पोहे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता पोहे अगदी मोकळे मोकळे झालेत पण नरम पण आहेत, म्हणजे खाताना टाळ्याला घास वगैरे बसणार नाही. तुम्हाला पण मी बनवलेले हे सिंपल सोपे असे कांद्या पोह्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण मुलं जी हॉस्टेलला वगैरे राहता किंवा PGमध्ये राहता त्यांनी कधीतरी हे कांदे पोहे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कांदे पोहे कसे झालेत ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या हा कांदे पोह्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.